नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sandeep Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय.
नमस्कार.
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. त्यासोबतचे जे काही शेतकरी असतील ज्यांनी चांगल्या पद्धतीनं केळीचं पीक उत्पादित केलेले अशा शेतकऱ्यांच्या मुलाखती या तुम्हाला आपण दाखवत असतो. चांगल्या पद्धतीचे एक आदर्श स्थितीचे एक शेतकरी आहेत जे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील हिवरखेडा या गावातले शेतकरी आहेत. नाव आहे त्यांचं पूर्ण नाव सुभाष जयराम महाजन हे शेतकरी आहेत.
सुभाष जयराम महाजन.
आणि एक साधारणपणे आज आठ नऊ महिने पूर्ण होते ना, नऊ महिन्यापूर्वी काय काय अनुभव आहे किंवा काय काय प्रयत्न केले ते या सगळ्या प्रश्नांची चर्चा आज आपण यांच्यासोबत इथं करणार आहे.
हो, नऊ महिने.
काका, तुमचं पूर्ण नाव, इथला पत्ता आणि थोडी कौटुंबिक माहिती सांगा.
माझं पूर्ण नाव सुभाष जयराम महाजन, मुक्काम पोस्ट हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बर, एकूण म्हणजे क्षेत्र आणि मुलं काय करतात बाकीचे सगळे थोडं?
एक एकूण क्षेत्र पस्तीस एकर आहे.
बर,
दोन मला दोन मुलं आहेत.
हम्म
एक मुलगा शेती करतो, एक मुलगा पुण्याला आय टीला आहे.
हम्म बरं, म्हणजे तुम्ही दोघं मिळून करताय बापले थोडक्यात.
हो, बापले.
हां, आणि एक जे आहेत साहेब ते म्हणजे मोठे थोरलेत का ते?
थोरले थोरले.
हां, ते आय टीमध्ये आहेत.
I T.
आणि बाकी दुसरा इतर काय व्यवसाय नाही ना बाकीचे, फक्त शेतीच.
नाही, इतर काही व्यवसाय, शेतीच.
मग आता सगळं एकूण एवढं जे क्षेत्र आहे त्यामध्ये आत्ताच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत पस्तीस एकरामध्ये?
आता मार्चचा बाग आहे, परत सप्टेंबरचा बाग आहे, परत आता डिसेंबरचा बाग लावला आहे, बाकीची तूर आहे, बाकीचं दहा एकर शेत पडीत ठेवलं आहे पु पुढच्या बागायत करता.
हम्म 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 बर, पुढच्या ह्याच्यासाठी. हां, म्हणजे एक शेतकऱ्यांना सांगायचं ह्यांचा अनुभव, म्हणजे गाडीवर येताना सांगितलं मला ह्यांनी की मी आता पुढे सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस लागवड करणार आहे त्याचं क्षेत्र मी आत्ताच रिकामं ठेव, हा रिकामं ठेवून, म्हणजे विश्रांती नावाचा जो भाग असतो, नाही तर कसं आहे माहिती आहे का, सुट्टीच नाही ते शेताला.
म्हणजे हां, दहा एक ते शेत कोरडंच, शे शेणखत टाकून शेण शेणखत टाकून कोरडं ठेवलं आहे. हां हां,
असं टाकलं पीक का लगेच पंधरा दिवसात क्षेत्र तयार करून दुसरं पीक तयारच, मग ते काही सगळेच जमत नाही.
कन्फ्युजच होतं ना. नाही जमत नाही, ते जमत नाही.
तर एक चांगला सुंदर मेसेज आहे. आज वय असेल मला वाटतं यांचं अडुसष्ट सत्तर अडुसष्ट वय आहे.
अडुसष्ट.
आणि साधारणपणे किती वर्षापासून बाग म्हणजे केळीकडे तुम्ही वडिलोपार्जितच असेल ना, वडील आधी केळी लावत असतील
हो, न नव्वद सालापासून केळी करतोय आम्ही.
तुम्ही, म्हणजे त्याच्या आधी वडील पण बघत असतील हां पूर्ण,
हो हो, वडील होते ना, वडील बघत होते, पण मी नव्वद सालापासून करतोय.
म्हणजे तीस पस्तीस वर्ष झाले केळी कंटिन्यू केळी करता तुम्ही.
हो हो, केळी. हो, कंट कंटिन्यू केळी.
तर एक जळगाव जिल्ह्याची पहिली खासियतच आहे मला वाटतं, जवळजवळ एक चांगला इतिहास असेल, शंभर दीडशे वर्षापूर्वीचा इतिहास, म्हणजे इंग्रजांच्या काळापासून पण बहुतेक
बहुतेक शेती म्हणजे केळी आहेच, केळी आहेच, ठराविक लोकांची होतीच.
केळीचंच आहेच आहे अशा पद्धतीने. हो, तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आज हा जो बाग आहे तो आपण किती क्षेत्रावरती उभा आहे?
आता हा बाग पाच एकरा क्षेत्र क्षेत्रावरती उभा आहे, आठ हजार केळी.
बर, आणि ह्याच्या आधी ह्या क्षेत्रात काय होतं?
कापूस होता.
बर, आता एक फक्त एक थोडं गोष्टीच्या स्वरूपात सांगा, कापूस गेल्यानंतर किंवा कापूस का काढल्यानंतर तुम्ही कशा कशा पद्धतीने क्षेत्र तयार केले आणि काय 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 केलं तसं?
कापूस काढल्यानंतर मी जे <clears throat> एकरी पाच ट्रॉल्या शेणखत टाक टाकलं, नांगरटी करून सन शेत पडू दिलं.
बरोबर. हम्म.
जे नोव्हेंबरला कापूस कापाशी काढून टाकली होती, लगेच <clears throat> पाच म्हणजे एकरला पाच ट्रॉल्या शेणखत टाकून पडू दिलं आणि चोवीस मार्चला बाग बाग लावला बनाना हाऊसचा.
टाकलं. हं, हं. बर, मग चोवीस मार्चला रोपांची लागवड. बरं, लागवड करते वेळेस मग अं, सपाट केली, बेडवर केली का काकरे मारून केली होती कशी?
बेडवर, बेड बेड
बेडवरती. म्हणजे त्याचं काय कारण म्हणजे त्यावेळेस?
बेडवर म्हणजे कसं राहतं की बुवा भुसभुशीत जमीन असते आणि बेडवरचा बाग नाही, मल्चिंग नव्हतं, नाही.
बरोबर. हां, ह्याला मल्चिंग वगैरे काय नव्हतं? काय नाही नव्हतं. आणि हे काय सण लावलेलं का दिसतं ते?
सन त्याला
हां, ते कसं, ते कधी लावलं होतं आणि काय केलं होतं?
तो फेब्रुवारीमध्ये आम्ही सन टाकला होता, तर तो पश्चिम दिशेला टाकला होता.
हम्म. बरोबर.
पश्चिम दिशेला असे रांगेनं सन टाकला, त्याला उगवून घेतला.
पूर्ण लाईन. हम्म.
हां, पूर्ण लाईन, हां, एक फुटाचा सन होऊ दिला आणि तेव्हा मग चोवीस मार्चला त्याच्या बाजूला पूर्वेकडून बाग लावला, रोप लावला.
अखंड लाईन. हम्म. असं म्हणजे उन्हाचं तीव्रता कमी होऊ शकते.
म्हणजे ते उन्हाच्या उन्हाच्या तीव्रतेकरता ग्रोकर वापरण्यापेक्षा सन.
बरं बरं. आणि ते स्वस्तात पण झालं असं, नॅचरल झालं, त्याचं खत पण तयार झालं थोडं.
हां हां हो, खत पण तयार होतं.
हो. तर ज्यावेळेस आपण लागवडीचं तुम्ही हे सगळं सण हे सगळ्या गोष्टी केल्या, तर त्याच्यानंतर एक रासायनिक खताचे आत्तापर्यंत किती डोसेस ह्या पूर्ण बागेला दिलेले आहेत?
याला तीन डोसेस आम्ही वरतून देतो.
भेसळचे.
हो, दहा सव्वीस युरिया पोटॅश, मग नंतर D A P urea potash असं, आणि त्याच्यानंतर मग आपलं सोडसाळ लिक्विड.
हम्म. बाकीचे असं. बरं. आणि घडावरती फवारण्या किंवा रोपांवरती फवारण्या आत्तापर्यंत किती झाल्या असतील म्हणजे समजा?
गडावरती तरी चार फवारण्या झाल्या आमच्या.
बरं. आणि सुरुवातीला रोपं लहान असताना काही मारलं असेल कीटकनाशक, बुरशीनाशक?
सु सुरुवातीला रोपाच्या रोपावरती बी हो कीटकनाशक वगैरे बुरशी बस.
मला वाटतं हे कापसाचं रान म्हटलं तर आळी थोडेफार येतेच आहे, मारतात.
हो हो, आडी येतेच ना, इमामॅक्टिन वगैरे ते मारतो थोडंसं.
तर इतर ही रासायनिक खतं सोडून आणि शेणखत सोडून बाकी इतर काय फर्टिगेशनचा जास्त प्रमाणात वापर करता का तुम्ही?
हो, आम्ही वनिताचं वापरतो,
बरं, वॉटर सोल्युबल वापरतो.
वॉटर सोलेबल वगैरे. एक जाधव साहेब म्हणून आहे वनितावाले, ते आठ पंधरा दिवसातून आमच्या प्लांटवर येतात आणि काय जशी बागाची पोझिशन असली तसं ते सांगतात.
ठीक. बरं बरं, ते सांग. चांगलं. हम्म.
तर सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की खत आणि पाण्याचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने जे शेतकरी करतात त्यांना चांगल्या पद्धतीचं पीक हे बघायला मिळतंय. तर एक साधारणतः जनरली आत्ता आपण खर्चाची बाजू सांगू आपण की बाबा एकूण आठ हजार रोपांची संख्या आहे, अंतर पाच बाय साडेपाच.
पाच बाय साडेपाच.
तर ह्या आठ हजार रोपांना एक पाच एकरसाठी किती रुपयाचा खर्च आला असेल तुम्हाला?
तरी पाच सव्वा पाच लाख रुपये खर्च आला आहे.
पाच ते सव्वा लाख, पाच म्हणजे जनरली एकरी एक लाख रुपये धरून चालू आपण.
हो, एकरी एक लाख रुपये.
एकरी एक लाख रुपयेपर्यंत खर्च आलेला आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे नऊ साडेनऊ महिन्यातच हार्वेस्टिंग होतं तुमचं, बरोबर ना?
हो हो हो.
साडेनऊ महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होतं. खोडवा तुम्ही पकडत नाही वाटतं?
नाही नाही, ज्या तारखेला साधारण साहेब बाग लावला त्या तारखेच्या आत शेत तयार होतच शक्यतो.
नाही, घेतच नाही. हम्म हम्म हम्म
मार्चला आता हे शेत तयार व्हायलाच पाहिजे, होत आहे.
होतंय ना. हे जानेवारी, आता फेब्रुवारी अखंड आहे, जानेवारी तसा पूर्णच आहे, चार पाच तारीख आहे.
हो, तर मग मार मार्चपर्यंत बिलकुल म्हणजे खाली होणारच, राहणार.
हम्म, शंभर टक्के
शक्यतो बारा महिन्यात शेत आमचं खाली होतं पूर्ण, हो तयार होतं.
पूर्ण तयार होऊन. आणि मग परत काय पुढं प्लॅन आहे ह्याच्यात?
नाही मग हे पडू द्यायचं, खत खूट टाकून टुकून नांगरून नुकरून पडू द्यायचं, विश्रांती.
विश्रांतीला, बाकी काय पिकं घ्यायची नाही.
नो.
तर एकरी एक लाख रुपयापर्यंतचा खर्च आहे. आणि सगळ्यात म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये ना एक शेतकऱ्यांचे कसं असते, शेवटी काय कोण शिकून येत नाही.
आर
मी जरी काय आईच्या पोटातून शिकून आलेलो नाही, असेच काही शेतकरी आहेत, असे शेत दहा शेतकऱ्यांचे दहा अनुभव माझ्याकडे आहेत. आणि आज ह्यांच्याकडे एक नवीन अनुभव मिळालाय की ते तुम्ही लगेचच दुसरं काही पीक घ्यायच्या शक्यतो भानगडीत न पडता पूर्ण कमीत कमी सहा महिने तरी, चार पाच महिने तरी होत असेल का
नाही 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 घ्यायचं नाही, आराम, शेतीला आराम. हो सहज सहा सात आठ महिने, जसं पुढचे बागाचे किंवा काही ते असं असलं तर परिस्थिती बघून.
परिस्थिती बघून आपण त्यानुसार निर्णय घ्यायचा.
हो, जमीन जास्त ओली ठेवायची नाही हा निर्णय, म्हणजे थोडंसं हो जमा
तर एवढं बरोबर, म्हणजे त्याशिवाय पुढचे पीक एकदम जोमात येत नाही. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक साधारणतः आता खर्च सांगितला, एक कॅल्क्युलेशन जनरल सांगायचं आपल्याला, एक आठ हजार रोपातनं तुम्हाला काय किती टन अपेक्षित उत्पादन आहे टनातलं?
तरी तरी दीडशे टन तरी यायला पाहिजे, यायला पाहिजे,
दीडशे टन. एक साधारणतः आठ हजार रोपामधून इथं दीडशे टनाची म्हणजे येईल, जवळजवळ येणारच, त्यात काय वाद नाही, अशा पद्धतीची बाग आहे.
येणारच.
आणि आणखीन एक महत्त्वाचा विषय की यांनीच मगाशी सांगितलं की जोपर्यंत चांगले साईज तयार होत नाही तोपर्यंत जर दिला माल तर मग तिथं नुकसान जवळजवळ तीस चाळीस टक्के नुकसान, कवळा माल आहे.
हो,
तुम्ही मगाशी म्हणलं की बाबा एकदम बरोबर जोपर्यंत प्रॉपर होत नाही माल तोपर्यंत व्यापारी बोलवायचाच नाही.
नाही नाही, आज सुद्धा समजा व्यापारी आला ना तर हे झाड ताणून टाकेल तो, लगेच काढून टाकेल तो.
हम्म.
त्याच्याकरता दहा बारा दिवस विचारच करायचा नाही,
हम्म. चांगली फुगू दे.
बस.
आणि नव्वद टक्के शेतकऱ्यांचं हेच चुकतंय की आपण अजून फुगलेलं नाही, कारण दिसायला केळ तयार झाल्यासारखं दिसतंय पण ते वजनात जर कॅल्क्युलेशन केलं तर ते भरत नाही.
भरत नाही, बरोबर.
चांगला फुगवलेला घड आठ फाण्याचा पण घड तीस किलो पस्तीस किलो भरेल, पण इकडं पंधरा फाण्याचा घड सुद्धा किती तो वीस बावीस भरू शकत नाही, असं विषय.
भरू शकतो, भरू शकतो. वीस बावीस बी भरू शकत नाही, भरू शकतो असं आहे.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे सांगितलं की ह्यांनी विक्रीची जी व्यवस्था आहे ते जोपर्यंत प्रॉपरली माल त्याला आपण कॅलिपरमध्ये म्हणू तिथं जोपर्यंत पूर्णपणे गोलाई येत नाही चांगल्या पद्धतीची देण्यासारखी तोपर्यंत माल काय कटिंग करायचं नाही, जेवढं द्यायचं तेवढाच द्यायचं.
देव हां बस.
आता ते तुम्ही म्हणलंच की मग आले तर मग लगेच हे सगळे काढून घेऊन जा, तिथे माल कमी पडलाय मग कवळा थोडाफार जातो, त्यामध्ये ते नुकसान बरंच होतं.
नाही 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 गाडी परत इथून अपुरी असली तर गाडी परत परत नाही फिरू देत बागाला.
हम्म. बरं. आज आता जवळजवळ तुम्हाला एक पस्तीस वर्षाचा अनुभव आहे केळीतला, तर ह्या पस्तीस वर्षात हायेस्ट रेट हा तुम्हाला कुठल्या वर्षी आणि कधी बघायला मिळाला होता आणि स्वतःला त्याचा फायदा कधी झाला होता?
मला आता तिसऱ्या वर्षी अठ्ठावीसशेचा रेट मिळाला होता.
तिसऱ्या म्हणजे कुठल्या?
आता हां तीन वर्ष.
पाठीमागे तीन वर्ष म्हणजे साधारणतः एकवीस बावीस मध्ये.
हो, अठ्ठावीसशेचा रेट दो चार फेब्रुवारीला.
बर बर त्या सगळ्यातला आजपर्यंतच्या पस्तीस वर्षातला सगळ्यात मोठा रेट होता तो अठ्ठावीस रुपये.
हो हो चार फेब्रुवारी. हो,
त्यावेळेस काय बाग होती आणि काय कॅल्क्युलेशन झालं होतं?
त्यावेळेस बी सोळा हजार बाग होता माझा.
बरं. आणि पैशातलं काय तरी एक कॅल्क्युलेशन
पैसे पैशांचा भरपूर पैसा झाला होता मस्त.
तरी तरी काय सांगाल का आता कोण नाही?
तर तर एका ट्राल्याला जवळजवळ तीन लाख ऐंशी हजार चार लाख व्हायचे तेव्हा.
हम्म. म्हणजे
मग शेत शेतीवर खुश आहे बिलकुल, काही टेन्शन नाही. काही लोक म्हणतात शेती पुरत नाही, पण चुकीचं आहे ते म्हणणं.
हम्म. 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 नाही आज शंभर टक्के.
शेती माऊली देते देते शंभर टक्के देते.
हो. आणि आणि दोन मुलं आहेत तर एक मुलगा परत त्यांनी शेतीकडे बोलवून घेतलेला घेतलेला आहे.
शेतीवरच आहे मी सगळं. शेतीकडे बोलून
म्हणजे ह्या पद्धतीनंच आहे, जसं म्हणतात आहे की बाबा अं, म्हणजे कमी पडू देत नाही शेती कधी, कमी काहीच विषय.
नाही नाही कमी नाही पडू नाही.
तर एवढ्या चांगल्या पद्धतीनं आहे आणि एकदम काय म्हणू आपण ज्याला कष्ट करणाऱ्याच्या पाठीमागच विठ्ठल उभा असतो आणि <laughs> हा एक भाग तर तशा पद्धतीनं एक एक चांगलं व्यवस्थापन, एक चांगले शेतकरी आणि एक आदर्श म्हणू आपण त्याला की बाबा अशा पद्धतीनं आहे. मी बघितलं आता बऱ्याच ठिकाणी तर कुठं जास्त ओव्हर कुठल्या गोष्टी नाही आहेत किंवा असं अस्वच्छता बघायला मिळाली असं नाही, बाकी सगळं सगळं नाही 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 सगळं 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 ओके ओके तेच तेच एकदम क्लिअर कट दिसतं, म्हणजे माहीत पण नव्हतं सोडा काय बाबा आपण शूटिंग काढणार आहे म्हणून.
नाही, आता तुम्ही येणार होते मला माहिती होते का तुम्ही येणार आहे माहीत नाही. पील गिल झाकून झुकून सगळं गवत गिवत सगळं तुम्हाला दिसतंय काय. हां आत हां
आता असं जरी बघितलं तरी तुम्हाला कुठं काडी दिसणार नाही, अशा पद्धतीनं आहे. आणि हाच नाही बाकीच्या पण सगळे जे अजून छोटे प्लॉट आहेत तिथं पण चांगलं व्यवस्थापन आहे. बाकीच्या गोष्टी मला वाटतं ते आपण तूर काढून गेलं ना, मला तुमचा निर्णय बदल आणि परत केवढी होती त्यावेळेस, किती महिन्याची तूर होती?
हो तूर तू तुरीला रोटो मारून सन बाग लावला.
दोन अडीच महिने.
तूर अडीच महिन्याची तूर होती.
हो, म्हणजे कसं काय मग असा डिसिजन घेतला? आता थोडे दिवस थांबले असता तर बाबा तुरीचं उत्पन्न आलं असतं.
नाही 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 मग तो सप्टेंबरचा बाग लावायचाच होता.
हां
सप्टेंबरचा बाग चांगले पैसे देतो.
हो.
तर हे असं आहे की एक पस्तीस वर्षाचा अनुभव आहे चांगला, त्या पद्धतीने सगळं व्यवस्थापन चालू आहे. त्यासोबत त्यांच्या मुलाची साथ आहे त्यांना. सगळ्या नियोजनामध्ये एक चांगलं उत्पादन, चांगलं पीक हे केळी म्हणून आता स्वतः शेतकऱ्यांनी सांगताय बाबा, आणि काय कमी पडत नाही आजपर्यंत तुम्हाला पण नाही कधी कमी,
नाही, काही नाही पण शेती शेती माऊली भरपूर देते.
भरपूर म्हणजे तुमच्या हा अपेक्षेच्या पलीकडे मिळ मिळालेलं.
शेतीवरचंच आहे ना आपलं, अपेक्षेच्या पलीकडे.
तर अशा पद्धतीचं आहे सगळं व्यवस्थापन. हे हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथले शेतकरी. अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.